नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि शरीराला कुठेतरी गारवा देण्यासाठी किंवा उष्णता कमी व्हावी यासाठी आपण चिऊची भाजी म्हणजेच वंडाची भाजी खात असतो. वेगवेगळ्या ठिकाणी या भाजीला वेगवेगळ्या प्रकारची नावे आहेत आणि वंडाची भाजी आपण ही आज बेसन पीठ घालून करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये जिरे, मोहरी आणि कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो छान मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला लसणची पेस्ट घालायची आहे, ती छान आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये धनिया पावडर, हळद, लाल तिखट आणि थोडा मसाला घालायचा आहे व हे सगळे मिश्रण आपल्याला मंद आचेवरती छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले टमाटर घालायचे आहे, हे शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चिऊची भाजी घालायची आहे. चिऊची भाजी ही छान परतून घेतली की त्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे व पुन्हा ही भाजी छान परतून घ्यायची आहे. भाजी मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यावरती झाकण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. आता आपण बघू शकतो की किती छान वाफ आलेली आहे. त्याची देठे शिजण्यासाठी आपल्याला थोडे पाणी घालायचे आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटले तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. पुन्हा आपल्याला एकदा वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की भाजीचे तेल बघा त्यामधून वेगळे झालेले दिसत आहे. आता आपल्याला ही भाजी पुन्हा मिक्स करून त्यामध्ये बेसन पीठ घालायचे आहे. बेसन पीठ तुम्हाला हवे तेवढे तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचे आहे व त्याची आपल्याला आता एकदा वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्यानंतर ते थोडे मिक्स करून घ्यायचे आहे व थोडे शिजण्यासाठी आपल्याला एक दोन टीस्पून पाणी घालायचे आहे. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली भाजी ही छानपैकी शिजलेली आहे. त्यावरती कोशिंबीर घालायची आहे व मिक्स करून घ्यायची आहे व आता आपण ही सर्व करण्यासाठी घेणार आहोत.
या भाजीमध्ये मी आता बेसन पीठ वापरले होते. तुम्ही चण्याची डाळ बारीक करून त्याचा भरडा बनवून सुद्धा यामध्ये घालून ती भाजी बनवू शकता. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.